नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच महाराष्ट्र इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे संचालक डॉक्टर यज्ञवीर कवडे सर यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. लगेच लगेच येणार आहे.
लगेच म्हणजे तरी
एक दीड एक दीड तासाने.
बाबा असं नाही दिसत ते झाकलंच.
सर एक मिनिट.
सगळ्याची उद्या फोटो.
सर एक मिनिट, एक मिनिट.
या मॅडम, पहिले मॅडम.
ग्रामोद्योग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर यज्ञवीर कवडे सर यांच्या वाढदिव वाढदिवसानिमित्त सरांना खूप खूप शुभेच्छा. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून मी या संस्थेमध्ये काम करतोय. अतिशय कष्टाने आणि मेहनतीने साहेबांनी संस्था उभी केलेली आहे. ग्रामीण विद्यार्थ्यांच्यासाठी तांत्रिक शिक्षण उपलब्ध व्हावं यासाठी सरांची पहिल्यापासून तळमळ आहे आणि आजही सर सातत्याने या वयामध्ये विद्यार्थ्यांसाठी सतत काम करत असतात. नवीन नवीन ज्या गोष्टी आहेत त्या आत्मसात करण्याचा आणि शिक्षकांना आम्हाला सतत नवीन काहीतरी विद्यार्थ्यांसाठी आपण केलं पाहिजे असं सतत मार्गदर्शन करत असतात. मी माननीय कवडे सरांना त्यांच्या वाढदिवसानंतर खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की सरांना दीर्घायुष्य देवो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी Kavita Ragade, M I T high M I T high school N four CIDCO येथे मी गेल्या वीस वर्षांपासून सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमचे आदरणीय यज्ञवीर कवडे सर यांना आज त्यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त मी खूप शुभेच्छा देते. जवळपास वीस वर्ष झाली आहेत सरांचा आणि माझा परिचय आहे, त्यामुळे सर आजही आणि इथून पुढेही आम्हा सर्वांसाठी खूप आदर्श आहेत. सरांचे जे विचार आहेत, जे त्यांनी आमच्यामध्ये पेरलेत, ते नक्कीच आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू. आणि मी सरांना आजच्या दिवशी अजून अशीही विनंती करेल, सर तुमचे आशीर्वाद कायम आमच्यासोबत राहू द्या आणि तुमचा शंभरावा वाढदिवससुद्धा साजरा करायला आम्ही सर्वजण एकत्र येणार आहोत. या शुभेच्छा. धन्यवाद.
सरांचं खूप मोठं काम आहे केलेलं आहे. अजून सरांकडून काही अपेक्षा आहे का, मोठं का अजून काम करतील?
अ, सरांनी अ, भरपूर काम केलेलं आहे आणि अपेक्षा अ, वेगळ्या म्हणण्यापेक्षा ना, म्हणजे आपलं एम आय टी जे इथे सुरू झालं आहे महाराष्ट्रात, ते फार दिल्लीपर्यंत अ, धडक मारत आहे.
हो.
हीच खूप मोठी अ, म्हणजे हीच खूप मोठं काम आहे एका मराठी अ, कुटुंबातनं किंवा मराठी माणसाने इत इतक्या दूरपर्यंत जाणं. आणि अ, अपेक्षेच्या बाबतीत झालं तर मला असं वाटतंय, जसं आपण महाराष्ट्रातनं महाराष्ट्राच्या बाहेर गेलो, तसं सर आपण भारताबाहेरही एम आय टीला पोहोचवावं, एवढी अपेक्षा व्यक्त करते. Thank you.
जी हे करत नाही मी स्त्री मुक्ती वगैरे असलं नाही, पण आम्ही न सांगताच आपला आप एकमेकांना समजून घेऊन करतो त्या गोष्टी. अजूनही ते स्वतः आपला कप विसरतील, स्वतःचं ताट. मी करत नाही त्या काही गोष्टी. मग आमच्या बायका म्हणतात ना, सरांचं काही करावं लागत नाही ताई आम्हाला, नसलं करावं लागत, माझं करा. <laughs> अशा टाईपची त्यांच्यावर राहते. त्यांचं नावच, त्यांचं नाव मधुकर होतं इकडे, पण गुरुकुलला गेले शिकायला चार साडेचार वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांनी पाठवलं आणि तिथून तिथं त्यांचं नाव यज्ञवीर झालेले. त्यांचे ते गुरुजी आहेत बघा ते समोर, ते आमच्या घरात राहून गेलेले आहेत, नवीन सुरू केलं तर त्यांना खूप बरं वाटलं होतं की हा करतोय काय. आणि त्यांनी त्यांना तेव्हा ओळखलेलं पाच वर्षाच्या मुलाला की हा काहीतरी वेगळं करणार आहे. मग त्यांनी त्यांचं नाव यज्ञवीर ठेवलं, नाही तर त्यांचं नाव मधुकर होतं इकडचं, मधुकर नाव होतं त्यांना. आणि ते यज्ञवीर त्या सरांना, आणि ते आमच्याकडे राहून गेले, ते मला खूप आवडलं. आमच्याकडे राहिले होते ते सगळं असं काय म्हणतो आपण त्याला, संन्याशांचा वेश असतो तसे दहा बारा दिवस आमच्याकडे राहिले होते. तेव्हा आम्हाला दूध अगदी गाईचं शोधून आणावं लागायचं त्यांच्यासाठी वगैरे असं. त्यांचं काहीही काम करायला लागलं नाही आम्हाला, ते स्वतः करायचे. तशा माणसाकडे घडलेला माणूस आहे हा. आणि पलीकडचे त्यांचे नगरकर म्हणून प्रिन्सिपल आहेत, पहिले प्रिन्सिपल गव्हर्नमेंट कॉलेजचे जी पी नगरकर, ते कोकणस्थ ब्राह्मण, हा माणूस मराठा. पण आम्ही जात आम्ही नाही मानली, पण त्यांनी नाही मानली. मेन म्हणजे त्या दोघांना मानलं पाहिजे. हे म्हणतात त्यांनी मला घडवले, आज जे मी आहे त्यांच्यासाठी करतो. ते त्यांना रागवायचे, अरे तू खूप कष्टातनं उभं राहिलायस, नको आता हे काही करू, तू तुझंच मुलं आणि फॅमिली आणि बायको ह्याच्यात. त्यांनी त्यांचं ऐकून घ्यायचं, ते उलट उत्तर देतच नाहीत, रागवत नाहीत कुणाला.
हात अवघडला आता. नाही.
<laughs> कशाला बोल म्हणलात तुम्ही मला?
नाही, बोला बोला.
बोला बोला बोला.
नाही खरंच ना. आणि मला आता आदर्श संसार म्हणजे काय म्हणू आम्ही बायका, की चार चांगली फुलझाडं लावली, काय केलं म्हणजे छान झालं, अशी घरात काहीतरी. ते माझ्या माझ्या मैत्रिणी म्हणतात तुझं घरच दाखवत नाहीत. मी म्हणलं घर माझं हे असं सगळं आहे, तुम्ही येऊन बघा, पुन्हा म्हणू नका म्हणलं तुम्ही जे डेकोरेशन करता ते माझ्याकडे नसतं, माझं हे डेकोरेशन आहे. हसतात त्या मला अगदी. आणि आदर्श संसाराची माझी व्याख्या बायकांची साधारण असं करीन मी, मुलं माझी मोठी करीन, ते आम्हाला कधीच, आमच्या मुली अशाच वाढल्या. आमची मुलं म्हणजे जगभरात जी मुलं आज इंजिनियर म्हणून मोठ्या मोठ्या पदावर आहेत ना, ती ती मुलं त्यांची लेकरं घेऊन येतात, तेव्हा खरा आम्हाला आनंद मिळतो. आणि म्हणजे मला असा काटा येतो अंगावर, ती मुलं आली की आम्हाला छान, कित्येकांची मुलं पुन्हा इथं शिकायला येऊ लागली. त्यांची परदेशात जी मुलं आहेत ना, ते दरवर्षी यांना बोलवतात कॅनडामध्ये, डिसेंबरमध्ये करतात एम आय टी आणि एकत्र येऊन. पण हे हो म्हणतात त्यांना, पण हे अजून बाहेर जायचं बियचं नाही म्हणतात. तिथं खूपही म्हणतात करण्यासारखं भारतात, ते आपण करत राहू म्हणतात. आता आपल्याला किती काळ चांगला मिळणार आहे, कसं कसं बिघडणार आहे, त्याप्रमाणे आपण करत राहू म्हणतात, करतात. आता ते मुलं आत्महत्या करतात, ह्यांच्या डोक्यावर ओझं येते. तरुण शेतकरी आत्महत्या करतो, ह्यांच्या डोक्यावर ओझं, त्यासाठी बांबू लावा, कुठे काही करा, म्हणजे धडपड चालू असते. आणि इकडे थोडं शेताला जाणं सकाळी आम्ही जास्त तिघींनी मागे लागल्यामुळे थोडं कमी झाले, जातात, पण एका शेतात उतरतात आणि दुसऱ्या शेतात पायी जातात. त्या माणसाला सांगतात तू ये तिकडनं, तिथले लोक बाबा म्हणतात सगळे, म्हणतात बाबा शेतं शोधून काढतात नवीन, आणि मग आम्ही ती वाट पाडतो. नवे वाटा शोधणे आणि खाच खळग्यातनं जाणे हे हा माणसाचा काय म्हणायचं त्यांना ध्येय म्हणायचं, हेतू म्हणायचं, करत राहत आहे. तसंच त्यांना काम करण्याची ताकद मिळावी एवढंच मला वाटतं. आणि मला कायमचं असं त्यांचं हे बस.
चालेल, धन्यवाद.
अशापैकी तर मी असं मी बघत गळ्यात घालत नाही, कुठे असतील ते माझ्याबरोबर असतात.
हो.
मी माझ्या पाठीशीच नाही, आम्ही दोघं एकमेकाच्या भोवती असतो, त्यामुळे हे करू शकतात आणि अजूनही करतात.
वा.
पण आमचा हा पसारा मला त्याला हात लावू देत नाही. <laughs> तुम्ही गंमत म्हणून सांगते, पेपर काढायचा असला ना तर त्यांची एक स्टाईल आहे, त्यामुळे ती मला बिलकुल, आता मी जरी शिकलेली आहे मी सांगते स्वतः, पण तू हात नाही लावायचा म्हणतात मला. पण त्यांचं त्यांचं काम चालू ज्या पद्धतीनं असतं ना, तिथं बघा खोड रबर, गिरमीट, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. आपलं आपलं लिहून आणि स्वतः फिरत राहणे हे त्यांचं जे तत्व आहे. पण अलीकडच्या मुलांचं ना, नाही ह्याला हे काम सांगितलं ना ह्याला केलं पाहिजे, त्यांचं तसं नाही, स्वतः पुढं व्हायचं आणि मग बरोबर मागचा माणूस येतो. ही जसं म्हणाली तसं ते तर सगळ्यांचा ऊर्जास्रोत आहेच आहेत. ऑलरेडी दिल्ली बुलंदशहरला चालूच आहेत आपल्या संस्था, आणि जगभरात आपली जी मुलं आहेत जुनी, आम्ही इथे राहायला येऊन आता छत्तीस सदोतीस वर्ष झाले. माझ्या मुली छोट्या होत्या, आम्ही शारदा मंदिरला मुली जायच्या. आम्ही इथे का आलो तर सरांनी एकदम वीस मुलींना ॲडमिशन दिलं. तेव्हा हॉस्टेलसुद्धा सगळं बांधलेलं नव्हतं. पंधरा एक दिवस मी थोडासा विरोध का केला की माझी लेकरं लहान होती, हा माणूस एकटाच यायचा आणि टेबलवर झोपायचा तिथे, सकाळी उठून पुन्हा यायचं, आवरून वापस यायचं. मला शेवटी मला मी हार नाही म्हणत, मी तो विचार त्यांचा मान्य केला आणि मुलींनाच घेऊन इकडे राहायला आले. तर तेव्हापासनं आम्ही हे करतोय, त्यामुळे मला कॅम्पसच्या बाहेर जायलाच आवडत नाही, कॅम्पसमध्येच मला सगळं मजा येते. काय आणखीन सरांनी असंच काम करा. आता फक्त त्यांचा कानाचा जो प्रॉब्लेम आहे त्यासाठी मला डॉक्टर्स मिळेल नाही, त्यांचे कान चांगले झाले ना की आता त्यामुळे मला त्यांना मांडताच येत नाही.
सरांना पण ऐकू येत नाही.
ते बरोबर नाही, माझ्या मुली म्हणतात की डॅडी तुम्हाला ना सोयीचं ऐकायला येतं, तुम्हाला जे गरजेचं असतं तुमच्या इंटरेस्ट ते तुम्ही बरोबर ऐकता, बाकी आमच्या तिघींना तुम्ही मोजत नाही. पण सरांनी ना स्वतःला असं वाहून घेतलं, त्यामुळेच ते हे समाजाचं काम करू शकले. आणि ते असे काय डाऊन टू अर्थ राहून काम करणाऱ्यापैकी आहेत, त्यांना असं मोठेपण त्या गोष्टी आवडत नाही, तर मलाही ते मनातून आवडतं, त्यांनी असंच राहावं. त्या
येस.
सरांची तब्येत चांगली राहावी समाजाचं काम करण्यासाठी, ही माझी परमेश्वर चरणी मोठी अपेक्षाच म्हणते. परमे मी परमेश्वर म्हणण्यापेक्षा एक वेगळी शक्ती मानते. जी.
ओलांडून पुढं कार्य सिद्धी व्हायलाच पाहिजे या दृष्टिकोनात प्रयत्न करत राहायचे सगळ्यांनी, म्हणून एवढंच आपल्या बोलण्याचा काही अर्थ नाही आहे. बोलणं आता आपण ऐकतो सगळ्यांना. प्लॅटफॉर्मला एकदा गेलं की धीरश्री संचारतेना आपण बोलतो, यों करेंगे त्यों करेंगे, त्यापेक्षा आपण करेंगे नुसतं.
सर सर संघर्षातून अं, तुम्ही हे सगळं उभं केलंय, काय कसं?
शुभेच्छा. ऑल. मी नाही केलं, ही सगळी मंडळी माझ्याबरोबर जे आहेत ते सगळे मिळून करतायत.
हं.
आणि पण कोणीतरी वाट पाडायची असते, मग त्या पाऊलवाट तयार होते, मग गाडीवाट तयार होते, मग मोटरसायकल तयार होते, मग आणि मग समृद्धी महामार्ग तयार होतो. <laughs> वेळ लागतो त्याला.
पण सर, तुम्ही खूप मोठा मार्ग उभा केलेला आहे आणि अजून
मी नाही करणार, समाज समाज गेले पन्नास वर्ष समाज माझ्याबरोबर हळूहळू येतो, हळूहळू येतो, जसं जसं त्याला पटेल तसं तसं येत आहे.
सगळ्यांच्या म- तुम सहकार्य तुमच्यासोबत आहे.
आणि पटवण्यात आपण कमी पडलो तर वेळ लागतो, आणि जसं जसं पटेल तसं तसं लवकर मग काम व्हायला लागतं सगळं.
सर
अजून पुढं काम करण्याची संकल्प तुमचा काही?
नाही, आता शेवटच्या श्वासापर्यंत करायलाच पाहिजे ना आपण.
हा हा करा.
काय करणार तसं, नुसतं बसून तरी आपल्याला अन्न लागतं, पाणी लागतं, हवा लागते, तर ते कन्झम्पशन करतो आपण, तर त्याचा मोबदला समाजात काही देता आलं पाहिजे आपल्याला प्रत्येक क्षणात.
हा चालेल
करत राहायचं आपण
चालेल, धन्यवाद सर.
खूप.